काल म्हसवड शहरामध्ये म्हसवड शहराचे स्वतःला आपण राजा आहोत असं मानणारे दोन राजांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये या माण खटाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्यावरती बेछूट आरोप केले. त्या संदर्भात मला आज आपणाशी बोलायचं होतं. खरं तर आज नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025ची सुरू झालेली आहे. 2 डिसेंबरला इलेक्शन होते. त्या अनुषंगाने परवा एक आमचा प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये भाऊनी जे एक बऱ्याच 2018पासून मंत्रालयामध्ये एक केस चालू होती, एक प्रकरण चालू होतं, ते म्हणजे म्हसवड शहरातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवरती या बोगस राजांचे बोगस नावं असलेले उतार्यावरून या राजांची नावं काढण्याच्या संदर्भातला निकाल राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांनी दिला आणि त्या निकालाचा निकाल झालेला निकाल जाहीर आमचे नेते सन्माननीय जयकुमार गोरेभाऊ यांनी केला आणि तो निकाल जाहीर केल्याच्यानंतर या राजांना पोटशूळ उठला की ते हा निकाल बोगस आहे, हे बोगस आहे, इलेक्शनच्या तोंडावर केलेला हा स्टंट आहे, अशी त्यांनी काही स्टेटमेंट दिली. त्या संदर्भातच आज खरं तर मला बोलायचं होतं, म्हणून आपल्याला सर्वांना बोलवलं. आता ते त्यांचं म्हणणं असं आहे की हा निकाल बोगस आहे आणि फक्त राजकारण किंवा इलेक्शन समोर ठेवून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे असं त्यांचं मत होतं. तर तसं असेल तर त्यांनी कोर्टात जाण्याची तयारी कशासाठी दाखवली? कोर्टात जाऊ नका ना म्हणावं त्यांना. जर निकाल बोगस आहे, जर चुकीच्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे असं तुम्ही म्हणताय आणि त्याच्यावर जर तुमचा विश्वास आहे तर तुम्ही कोर्टात कशाला जाताय? असं.
आमदार जयकुमार गोरे यांनी म्हसवडला काय दिलं असं देखील ते बोलले होते आणि त्यांनी काय काय दिलं हे देखील त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
आता खरं तर ते लोक आमच्यावरती आरोप करतात की आम्ही दडपशाही करतोय, हुकुमशाही करतोय, ठोकशाही आहे आमची. खऱ्या अर्थानं ठोकशाही, दडपशाही, गुंडगिरी जर ह्या म्हसवड शहरामध्ये कोणी केली तर ह्या म्हसवडच्या राजाने केली. कारण गेले 1957 साली एक निकाल झाला होता, त्या निकालाच्या अनुषंगाने यांची जमिनीवरती नावं राहायला नाहीच पाहिजे होती. तरीसुद्धा यांनी सत्ता, यांच्याकडे जे 40 वर्षांनी सत्ता टिकवून ठेवली ते ह्याच क्षणी की ह्या लोकांना कसं नडवता येईल, ह्या लोकांना कसं नागवता येईल, ह्या लोकांना कसा त्रास देऊन आपल्याच हातात सत्ता राहील आणि ह्या जमिनीवरती आपलेच नावं कसे राहतील हे यांनी बघितलं. आपले म्हसवड शहरातील लोक थोडे त्या काळचे थोडे त्यांना तितकी कायद्याची जाण नसेल किंवा तितका त्यांना समज नसेल किंवा समज असला तरी राजांवरती राजे म्हणून जे लोकांनी प्रेम केलं, म्हणजे काही जर असेल तर राजांकडे जायचं, राजांचा सल्ला घ्यायचा आणि राजांच्या सल्ल्यानंच चालायचं आणि राजे म्हणतील तसं. पान सुपारी आणि तंबाखूच्या ह्याच्यावरती राजकारण 40 वर्षांनी केलं. लोकांना अगदी देशोधडीला लावण्याचं काम जर ह्या म्हसवड शहरातल्या कोणी केलं असेल तर ह्या राजांनी केलं. म्हसवड शहरातल्या कित्येक शेतकऱ्यांना 4000 एकर जमिनीवरती ह्यांची नाव आहेत आणि त्याच्यावरती उतारे असणारे किमान या म्हसवड शहरातले 30% 35% कुटुंब आहेत. या लोकांना ना कुठल्या बँकेचं कर्ज मिळत, ना होम लोन मिळत, ना हे घर बांधू शकत, ना शौचालय बांधू शकत, ना यांना कुठली सोसायटी मिळत. ही परिस्थिती म्हसवड शहरातील लोकांवर जर कोणी आणली असेल तर ह्या राजांनी आणलेली आहे. आणि तीच परिस्थिती बदलण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या माण खटाव तालुक्याचे जे भाग्यविधाते आहेत, देव म्हणून लाभले आपल्याला, ते जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून आणि कायद्याला धरून हा निकाल काल आलेला आहे आणि त्याची प्रत माझ्याकडे आहे. मी तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना ते पाठवू शकतो, ते तुम्ही बघू शकता, ते तुम्ही व्हायरल करू शकता. आणि जर हा आदेश जर चुकीचा असेल, हा आदेश जो झालेला आहे तो जर चुकीचा असेल तर मी परत एकदा सांगेन की राजे, तुम्ही कुठल्याही कोर्टात जाण्याच्या भानगडीत पडू नका. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे मान्य करा आणि विषय सोडून तर कशाला जाता याच्यात कोर्टात, असं मला त्यांना एक सांगायचं.
कालच्या पत्रकार परिषदेमध्ये
म्हसवड नगर परिषदेच्या इतिहासात 2011ला जयकुमार गोरे भाऊ आमदार असताना त्यांच्या माध्यमातून म्हसवड शहरामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि तुम्ही जे 40 वर्ष आणि दुसरे 15 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, त्यानंतर 2011 ते 2016 ही सत्ता राहिली. म्हसवड शहरातील लोकांनी बघितलेलं आहे, विकासाचा झंझावत बघितलेला आहे. म्हसवड शहरातील लोकांनी महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गार्डन बघितलेले आहे, महाराष्ट्रातील सर्वात चांगली स्मशानभूमी बघितलेली आहे. जो रथ, जो सिद्धनाथाचा रथ, जो आपला कालभैरव आपलं कुलदैवत आहे, आपल्या म्हसवड शहराचं ग्रामदैवत आहे, त्या ग्रामदैवताचा रथ आपण ज्या वड्यातून, ज्या नाल्यातून, ज्या घाण पाण्यातून वाहून नेत होतो, ओढून नेत होतो, लोकांचे कमरे इतक्या पाण्यातून, त्या चिखलातून आपण रथ ओढत होतो, तिथं परिस्थिती आज तुम्ही बघताय. तो रथमार्ग भावनी केला आणि तो अगदी डांबरी आणि सुसज्ज लाईट असलेला अगदी व्यवस्थित रथमार्गाला कोणतीही अडचण येऊ नये अशा पद्धतीचा तो मार्ग केला. कितीतरी विकास कामं जर सांगत बसलं तर तो फक्त त्या 5 वर्षात झालेली विकास कामं जर सांगायची म्हणलं तर मला 1 तास लागेल तुम्हाला, एवढी एवढी विकास कामं झालीत. म्हसवड शहरापासून 500 मीटरवरती असणाऱ्या वाडी वस्तीला सुद्धा रस्ते नव्हते या ठिकाणी म्हसवड शहरात. ते 500 मीटरवरती असणाऱ्या आमचा लांबाचा मळा, वड्याला जर पाणी आलं तर 5 किलोमीटर फिरून जावं लागत होतं, अशी परिस्थिती होती. आज तुम्ही बघा, त्या वड्यावरती पूल आणि डांबरीकरण तिथं झालेलं आहे. आणि लांब मळ्यात लोकांच्या तिथं तिथं जाऊन मला वाटतं की लोकांच्या तुम्ही भावना जाणून घ्या की काय फरक पडलेला आहे त्या 5 वर्षात. आणि त्यानंतर या लोकांनी दिशाभूल केली. या लोकांनी फक्त ते कोपरा सभान बैठका आणि आज तेच परत लोक इथे येऊन पत्रकार परिषदान सभान हे चालू केलेलं आहे. अक्षरशः 2016 नंतर या गावाचं जर वाटोळं झालं असेल, 10 वर्ष जर गाव पाठीमागे नेलं असेल तर हे त्याच्या पाठीमागे सगळ्यात मोठे जर कोण असतील तर हे म्हसवडचे राजे आहेत. कारण त्यांना म्हसवड शहराचा होत असलेला विकास बघवणार नाही, बघवत नाही आणि ते दुसरं कोणीतरी करतंय हे त्यांना चालत नाही. म्हणून फक्त ह्यांचं हे कारस्थान, कटकारस्थान चालू आहे की जेणेकरून चांगल्या माणसांची सत्ता, सर्वसामान्य माणसं सत्तेवर बसूच कसे शकतात ही यांची जी भावना आहे, ह्या भावनेतून हे का उतरलेले आहेत, हे जे पेटलेले आहेत. आत्ता सर्वसामान्य माणसाची लायकी काय आहे असं तुम्ही समजता. सर्वसामान्य माणूस तुम्ही नगराध्यक्ष नगरसेवक होऊ शकत नाही, ही तुमची भावना आहे. म्हणून तुम्ही आज जिद्दीला पेटलाय आणि आज सांगता की हे एवढे पैसे खर्च करून तेवढे पैसे खर्च करू. पैशाच्या जीवावर राजे सत्ता मिळवता येत नाही. लोकांमध्ये प्रेम निर्माण करावं लागतं, लोकांचं प्रेम मिळवावं लागतं. ते तुम्ही गमावलेलं आहे. लोकांनी 40 वर्ष तुमच्यावर प्रेम केलं, जे की तुम्ही आज गमावलेलं आहे. असं मला खासदार साहेबांना खरं तर विचारावं लागेल, तुम्ही नक्की कुठे आहे, नक्की तुम्ही कुठे आहे हे अगोदर ठरवा. तुम्ही इथं आल्यावर एक बोलतात, खाली गेल्यावर एक बोलता. आणि पूल झाला किंवा गार्डन झाली, म्हसवड नदीवरचा पूल मी अमान्य करणार नाही, ते आमच्या काळातलं काम नाही. ते म्हणले ठीक आहे, ते काय आमच्या काळातलं काम नाही, जे आमचं काम आहे त्याचं आम्ही बोलू. गार्डनचं काम आमचे नेते जयकुमार गोरे भाऊ यांच्याच माध्यमातून झालेलं आहे आणि आम्ही त्याचे सगळे पुरावे दाखवू शकतो. तुम्ही केले आहे ह्याचे पुरावे तुम्ही दाखवा, त्यातच मिळवलं तुम्ही. आत्ताच एका शेतकऱ्याकडून 52 लाख रुपये घेऊन तुम्ही त्याला दस्त करून दिलाय, ते पण भोगोटा 2 मध्येच राहिला. 52 लाख रुपये देऊन सुद्धा तो मालक नाही, भोगोटा 2 मध्ये आहे. शेतकऱ्याला फसवलं कोणी? शेतकऱ्याला फसवलं कोणी? शेतकऱ्याला तुम्ही फसवलं. त्या आता ह्या प्रत्येकाची परिस्थिती आहे 50 लाख 60 लाख रुपये द्यायची. आणि तुम्ही काय करता हो? प्रत्येक इलेक्शन आलं का तुम्ही आमची जमीन खाता, तुम्ही आमच्या जीवावर जगता, तुम्ही आमच्यामुळं आहे. अरे तुमच्यामुळं काय, तुमचा संबंधच काय? मुळात तुम्ही आहेच कुठले ते अगोदर सांगा राज. तुम्ही राजच आहात का? तुमचं गाव कुठलं? तुमचा संबंध काय हे अगोदर सांगा राजा.
त्याचबरोबर मंत्री महादेव जानकर यांनी सुद्धा विकास कामाबाबत बोलताना सांगितलं की कुठलाही आमदार खासदार आपल्या घरचा आणून देत नाही, शासनाच्या आपल्या जनतेच्या टॅक्समधून हे विकास कामं केली जातात, त्यामुळे हे विकास कामाचं श्रेय इतरांनी लाटू नये.
जानकर साहेबांवरती मला काय बोलायचं नाही, परंतु जानकर साहेब आपण पण मंत्री होता, तालुका तुमचा आहे, तालुक्यातून तुम्ही गेलेलात, तुम्ही 5 वर्षात काय केलं तेवढंच सांगा, त्यांच्यावरती काही जास्त आपल्याला बोलायचं नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.